नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
hatkanangale येथे सुज्ञ नागरिक व पत्रकारांच्या हस्तक्षेपामुळे अडीच महिने अडगळीत असलेले थोर महापुरुषांचे फोटो व सरपंच यांचे नामफलक काही तासातच लावण्यात आले. नगराध्यक्षा janvekar यांनी दिलगिरी व्यक्त केली, तर तक्रारदार पाटील यांनी प्रशासनाला असा प्रकार परत न घडण्याचा दिला सल्ला. याबद्दल दिलगिरी व्यक्त करताना नगराध्यक्षा अर्चना janvekar म्हणाल्या की, येथील hatkanangale नगरपंचायत, नागरिक, लोकप्रतिनिधी हे सर्वच पुरोगामी विचाराचे आहेत. नुकताच जो थोर महापुरुषांचे फोटो व सरपंच यांचे नामफलक यासंबंधी झालेला प्रकार होता तो रंगरंगोटी अथवा तांत्रिक कारणामुळे अनावधानाने घडलेला होता. कुणाच्याही भावना दुखावणं तसेच कोणत्याही समाजाचा अथवा थोर महापुरुषांचा अवमान करणं हा हेतू नव्हता. झालेली चूक प्रशासनास आदेश देऊन दुरुस्त करून घेण्यात आली आहे. तर तक्रारदार अभिषेक पाटील यांनी प्रशासनाने थोर महापुरुषांचे फोटो व सरपंच यांचे नामफलक लावून झालेली चूक सुधारली आहे, पण इथून पुढे अनावधानाने पण अशा गोष्टी परत घडू नयेत असे सांगितले.
hatkanangale नगरपंचायत, hatkanangale सर्व रहिवासी किंवा hatkanangale सर्व लोकप्रतिनिधी हे सर्व पुरोगामी विचारांचे आहेत. काल जो काही प्रकार घडला तो अनावधानाने झालेला आहे, कारण त्यामध्ये बरीचशी कारणं होती की कलरचं काम वगैरे असेल, कुणाच्याही भावना दुखावणं, कुणाच्याही समाजाचा किंवा थोर पुरुषांचा अवमान करणे यामध्ये कोणताही उद्देश नव्हता. काही टेक्निकल कारणामुळे हे काम प्रलंबित पडलं आणि तात्काळ प्रशासनाला आदेश देऊन ते कामकाज पूर्ण करण्यात आलेलं आहे.
2 दिवसापूर्वी आम्ही जो नगरपंचायतीमध्ये फोटोचा आणि नामफलकाचा विषय प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिला, तात्काळ प्रशासनानं हे नामफलक व फोटो लावून घेतले. पण प्रशासनानं इथून पुढं अनावधानानं का असेना अशा गोष्टी घडू नयेत याची काळजी घ्यावी.